नमस्कार, मी संतोष. आपण पाहता स्टार बुलेटिन टाइम्स मध्ये आपलं सर्वांचंच प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत जांबुत या ठिकाणी. जांबुत या ठिकाणी रायझिंग स्टार स्कूल याचं उद्घाटन आहे आणि अं, सावित्रीबाई फुले यांचा जो वारसा आज काही महिलांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि हा उपक्रम करत असताना तीन महिलांनी गावातील सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, अं, ग्रामपंचायतीकडून परमिशन घेणं, ह्या सर्व गोष्टी तयार करून आज अ, मुलांना या शाळेमध्ये चाळीस मुलांची ऍडमिशन झालेले आहे. तर गावातील लोकांनी अ, भरपूर असं सहकार्य पण केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही शाळा मोठी झाली पाहिजे, चाळीसच्या जागेवरती चारशे कसे होतील याचा प्रयत्न आज या शिक्षिका करणार आहे. तरी आपण ग्रामस्थ आहेत, बघूया त्यांना, सरपंचांना थोडंसं आपण अ, विचारपूस करूया. सर नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. मी वासुदेव अण्णा जोरी, माजी पंचायत समिती सदस्य, शिरूर, राहणार जांबुत.
आज आपल्या या ठिकाणी अ, सावित्रीबाई फुलेंचा वारसा म्हणजे हा एक जपण्याचा प्रयत्न केला महिलांनी. तीन महिला त्या शिक्षक आहेत आणि रायझिंग स्टार स्कूल हा उभा केलेला आहे. याच्यावरती काय सांगाल, कसं वाटतं भविष्यामध्ये कशी प्रगती होईल आणि झाली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही पण काय प्रयत्न करणार?
खरं म्हणजे मी सुरुवातीला ह्या ज्या तीन महिला आमच्या गावातल्या होतकरू महिला, ज्या उच्च शिक्षित असणाऱ्या आमच्या कवडे मॅडम असतील, राक्षे मॅडम, बोंबे मॅडम, त्या तिघींनाही तसा शिकवण्याचा अध्यापनाचा पाच ते सहा वर्षाचा ह्यापूर्वीचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी एक अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आमचा गाव आणि परिसरासाठी पंचक्रोशीसाठी घेतलेला आहे. स्टार रायझिंग प्री स्कूल ही शाळा आज त्यांनी लहान मुलांसाठी, चिमुकल्यांसाठी आजपासून आमच्या या जांबुत गावामध्ये सुरू केलेली आहे आणि सुरुवातीलाच त्यांना खूप चांगला असा प्रचंड प्रतिसाद प्रवेशाच्या माध्यमातून आज चाळीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष प्रवेश घेऊन आज हजेरी लावलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. निश्चितपणानं लहान मुलांच्यावरती संस्कार करण्यासाठी ह्या शाळेचा उपयोग आमच्या गाव आणि परिसरातील सगळ्या असणाऱ्या लहान मुलांना मिळणार आहे, याचा आनंद मला आज या ठिकाणी होत आहे.
सरपंच, आपण काय सांगाल या सगळं का मुलांना आज ग्रामपंचायतीतून जे परमिशन पाहिजे होते हे आपण अ, दिलेले आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये अजून काय मदत होईल ग्रामपंचायतीकडून शाळेला?
आज आमच्या जांबुत गावामध्ये रायझिंग स्टार प्री स्कूल हे स्कूल कवडे मॅडम असतील, बोंबे मॅडम असतील आणि राक्षे मॅडम असतील यांनी चालू केलेलं आहे. भविष्यात त्यांना काही ग्रामपंचायतीच्या एनओसी वगैरे असतील त्यांचा देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित मदत करू. सर्व जांबुत ग्रामस्थ असतील या शाळेसाठी नक्कीच प्रयत्न करू. भविष्यात ही शाळा अशीच वृद्धिंगत हो अशी मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो.
दादा काय म्हणता?
आज आजचा हा निर्णय जो घेतलाय, जो ज्ञानदानाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून ह्या तीन महिलांनी, तो या लहान लहान मुलांच्या उद्याच्या भविष्याची खरं म्हणजे भविष्य यांचं ते घडणार आहे आणि हे भविष्य घडावं, लहान मुलांचं भविष्य घडावं ही देशाची कल्पना आहे आणि ही कल्पना ह्या मॅडमनी घेतल्यामुळं नक्कीच आमचं जांबुत गाव सातत्यानं सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रभागी आमचं जांबुत गाव आहे आणि त्या जांबूत गावामध्ये हा शिक्षणाचा पाया रोवण्याचं काम ह्या तीन मॅडमनी या ठिकाणी घेतलेलं आहे. मी नक्कीच या लहान मुलांचं या ठिकाणी तिन्ही मॅडमचं कौतुक करतो आणि उद्याचं भविष्य नक्कीच या लहान मुलांकडून घडेल असं मला त्या ठिकाणी वाटतंय.
नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्ते नमस्ते. मी लहू तुकाराम गाजरे गुरुजी.
आपण सर आहेत, स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शिकवतात. आज हे जे उद्घाटन झालेले आहे स्कूलचं, म्हणजे लहान मुलांसाठी आज चाळीस मुलांचं ऍडमिशन आहे. भविष्यामध्ये याची वाढ झाली पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला? म्हणजे एक स्कूल हा आज छोटं आहे, उद्या मोठं कसं होईल याच्यासाठी काय प्रयत्न? शिक्षण तुम्ही जर चांगलं दिलं तर समाजामध्ये एक प्रेरणा जाईल का या ठिकाणी शिक्षण चांगलं मिळतंय. मग तिथे चाळीस विद्यार्थी, तिथे जास्त विद्यार्थी होतील, तर त्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करता?
प्रथमतः या ज्या महिलांनी या ठिकाणी हे प्री स्कूल चालू केलेलं आहे, मी त्यांना विचारलं अगोदर, म्हणजे पुढे पण तुम्ही चालू करणार आहात का जादा, तर त्यांनी सांगितलं की सध्या आम्ही फक्त ज्युनियर सिनियर हेच वर्ग या ठिकाणी सुरू करणार आहोत. आणि पहिलाच दिवस आहे शाळेचा, ऍडमिशन देखील चांग त्यांची चांगली झालेली आहे. म्हणजे त्या ज्या महिला आहेत शिक्षिका, त्यांना मोठा अनुभव आहे शिक्षणाचा, शिक्षण देण्याचा, आणि त्याच्यामुळेच हे विद्यार्थी एवढे आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट एक सांगायची तुम्हाला, मी या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतोय. तर सरकारचा निर्णय की या वर्षापासून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता पहिलीच वर्ग हा सीबीएसई अभ्यासक्रम असणार आहे आणि अतिशय छान असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. कारण आपली जी मुलं आहेत, नीट असेल, जेई असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल, त्याला थोडीशी पाठीमागं पडायची का, तर महाराष्ट्राचा अभ्यासक्रम आणि सीबीएसईचा अभ्यासक्रम याच्यामध्ये खूप तफावत होती.
फरक आहे थोडा, वेगळं वेगळं आहे.
आणि हा अभ्यासक्रम आल्यामुळं आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांना चांगले दिवस या ठिकाणी येणार आहेत. आणि या स्कूलचा देखील आमच्या शाळेला देखील खूप फायदा का होणार आहे, तर पहिलीला सीबीएसई आम्ही चालू करतोय, पण त्याचा पाया या ठिकाणी भक्कम या ठिकाणी होणार आहे. आणि यांच्याकडे देखील इथून पुढं आज चाळीसच्या ऍडमिशन आहे, परंतु पुढे देखील चांगले ऍडमिशन या ठिकाणी होतील. त्यांचा रिझल्ट पहिल्या वर्षानंतर पालक पाहतील कसा रिझल्ट येतोय, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारे ते विद्यार्थ्याला ऍडमिशन घेतील आणि तोच फायदा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेला देखील, आम्हाला देखील या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी यांना भरभरून अशा शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. धन्यवाद.
तर जांबुत या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये आपण पाहू शकता एक गाळा आहे, म्हणजे एक व्यापारी वर्गासाठी हा गाळा असणारा. या ठिकाणी तीन महिलांनी असा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि या गाळ्यामध्ये बघा मुलांसाठी एक दोन तीन चार असे बेंच लावलेले आहेत आणि जे ऍडमिशन घेतलेले आहेत ती मुलं आज या ठिकाणी नाश्ता करतात उद्घाटनामुळे. आणि हा समोर पाहू शकता फलक पण लावलेला आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही जे सावित्रीबाई फुले यांचा वारसा पुढे चालवत आहेत, आज चाळीस मुलांचं ऍडमिशन झालेलं आहे स्कूलमध्ये, म्हणजे पहिल्या स्टार्टला, कसं वाटतं तुम्हाला शिक्षणाची आवड वगैरे कशी काय तुम्हाला अशी वारसा असं हे कसं होतं?
आम्हाला एक्सपिरियन्स आहे की लहान मुलं सांभाळण्याचा आणि पालकांनी जे काही आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासावर आम्ही हे स्कूल चालू करण्याचा निर्णय घेतला की पालकांची खूप मदत झाली आम्हाला की तुम्ही स्कूल चालू करा. मग आम्ही स्कूल ओपन केला आणि अं, पालकांनी आम्हाला खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला.
म्हणजे हे तुम्ही चालू करताना एवढं म्हणजे ही प्रेरणा कशी काय आली तुम्हाला, काही आपण हे केलं पाहिजे, कशी काय आली तुम्हाला ही प्रेरणा?
आम्हाला या क्षेत्राची खूप आवड आहे आणि एक म्हणजे आम्ही सहा महिने घरी बसलो, त्याच्यातून आम्हाला असं वाटलं का आम्ही मुलांमध्येच रमतं आमचं मन, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
म्हणजे पहिले पण तुम्ही शिक्षण देत होते मुलांना,
हो, आम्ही शिक्षण देत होतो आधी, त्याच्यामुळे आम्हाला एक्सपिरियन्स असल्यामुळे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला.
मग आता बघा, येणाऱ्या काळामध्ये अजून मुलं जर वाढली तर तुम्हाला शिक्षक वाढवायला लागतील. ग्रामपंचायतीने वगैरे असं काळामध्ये तुम्हाला जिल्हा परिषदेकडून काही सहकार्य सुद्धा भेटू शकतं, शाळेचं स्थलांतर सुद्धा करू श- करावं लागेल. असं जर मुलं वाढली तर त्या टायमाला कसं राहील तुमचं नियोजन?
सर, आमचं जे नियोजन आहे मुळात म्हणजे जे सावित्रीबाईंनी जे सावित्रीबाईंचा आपण वारसा चालवतोय, सावित्रीबाईंनी जसं अंगावरती शेण गाळ दगड गोटे झेलून त्यांनी ज्याप्रमाणे मुलींना शिक्षण दिलं, त्यांच्यामुळे आज आम्ही खरं म्हटलं तर उभे आहोत. मग त्यांचेच विचार आम्ही प्रेरणा घेऊन आज उभे आहोत. जो माझं डीएड झालेला आहे आणि माझ्या सहकारी पण सगळ्या ज्या आहेत त्या पण सगळ्या एज्युकेटेड आहेत. तर हा निर्णय घेण्याचं कारण एवढंच की आपल्यात असलेल्या कलागुणांना आपण वाव दिला पाहिजे. एवढ्या वर्ष म्हणजे मी जवळजवळ नऊ दहा वर्ष मी टीचिंग फील्ड मध्येच आहे. ह्याच गावामध्ये, जांबुत गावामध्येच मी टीचिंग केलेलं आहे. परंतु स्वतःच काहीतरी असावं, स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी माझ्या ह्या मैत्रिणींनी साथ दिली, त्याचबरोबर ह्या पालकांनी पण साथ दिली आणि त्यांच्या सगळ्यांच्या निर्णयावरती आम्ही ठाम राहून हा एक छोटासा निर्णय घेतला. छोटासा वटवृक्ष लावण्याचा आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. हे जे क्लास दिसत आहेत हे गाळे होते,
ते भाड्याने घेतलेत का?
भाडे भाडे तत्वावर घेतलेला गाळा आहे.
भाड्याने
आणि याच्यामध्ये हे जे डेकोरेशन आहे, मुलांना जे शैक्षणिक साधन म्हणून आपल्याला वापरावं लागतं, तर मुलं पुस्तकामध्ये फक्त बघून म्हणजे जे लेटर आहेत ते बघून त्यांना ज्ञान जास्त मिळत नाही, जेणेकरून ते चित्र बघतात, चित्रांमधून त्यांना आकलन चांगलं होतं. म्हणून हे सगळं हँडमेड बनवलेलं आहे. आम्ही तिघींनी दोन महिने हे पूर्ण याचं रंग रेगोटी, त्यानंतर हे सगळं क्राफ्ट करून हे क्लासला सगळं चिपकवलेलं आहे. दोन्ही क्लास हे सगळं आम्ही हाताने बनवून केलेलं आहे. इथेच नाही तर आम्ही दुसऱ्या स्कूलमध्ये पण काम केलं, तिथे पण असं स्वतःला त्याच्यामध्ये ओतून पूर्णपणे आम्ही छान केलेलं आहे. आणि ह्या पालकांचा विश्वास पण आमच्यावर तेवढा आहे, तेवढा आम्ही दिलेला आहे. आता माझ्या बॅचला जी मुलं शिकायला होती माझ्याकडे, आज ते पास आउट होऊन बारावी तेरावीला आहेत.
आता समजा गावातून भौतिक सहकार्य वगैरे असं गावातून तुम्हाला या शाळेसाठी भरपूर असं मिळालेलं असेलच.
हो, खूप मिळालं.
हो, तसं आर्थिक सहकार्य आम्ही कोणाचंच घेतलेलं नाही, ना कोणत्या राजकीय पक्षाचं ना कोणाचं. हे सगळं आमच्या स्वबळावरती आहे,
आम्ही स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे.
तरी पण ग्रामपंचायतीतून वगैरे काही सहकार्य असेलच ना?
स्वबळावरती आहे. हो, ग्रामपंचायतची जी परवानगी लागते ती परवानगी आम्ही ग्रामपंचायत मधून घेतली. त्यानंतर जे रजिस्ट्रेशन पाहिजे असतं कुठलंही कार्य करण्यासाठी त्याचं एक संस्था पाहिजे, त्या प्रकारे आम्ही एक संस्था स्थापन केली, त्याचं रजिस्ट्रेशन केलंय. आमच्याकडे त्याचं रजिस्ट्रेशन कोड पण आहे, सगळं काही लिगली केलंय.
तरी पाहू शकता हा अतिशय उत्तम असा प- उपक्रम त्यांनी हातात घेतलेला आहे आणि खरोखर अं, आज या तीन महिलांचं अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जर उद्या का भविष्यात जर मुलं जर शिक्षित झाली तर त्यांचं नाव होईल, अं, शिक्षकांचं सुद्धा नाव होईल. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये शा- चाळीस ते चारशे विद्यार्थी कसे होतील. कॅमेरा पर्सन नवीन सोनवणे sir, Santosh, Star Bulletin Times, अं, जांबुत. धन्यवाद.